नाही. पण हा प्रश्न अनेक वर्षांपूर्वी पुण्याच्या अनंत जोशी यांना पडला होता. त्यांचे कुलदैवत असलेल्या नृसिंहानेच त्यांच्या मनात हा विचार पेरला असावा. याचा शोध घेण्याची तीव्र इच्छा होती. त्यानंतर त्यांनी आणि त्यांचे चिरंजीव अद्वैत आणि त्यावेळी अमेरिकेत असलेले चिरंजीव अभिजित यांनी अपार मेहनत घेतली. या अवताराचे मूळचे स्थान पाकिस्तानातील मुलतान मुलस्थान हे आहे, याचा शोध लागला. सगळे जुने नवे संदर्भ शोधणे, मुद्दाम नष्ट केलेली तेथील माहिती पुन्हा शोधणे, तेथील जाणकारांची माहिती मिळविणे, संपर्क साधणे, धार्मिक आणि राजकीय कट्टर विरोधाला तोंड देत यांचा निर्णायक शोध घेणे अशा एकाहून एक कठीण पायऱ्या त्यांनी चढायला सुरुवात केली. कधी स्वप्नात तर कधी प्रत्यक्षात मार्गदर्शन लाभत गेले. तेथील इर्शाद हुसेन गर्देजी यांनी त्यांना सातत्याने मदत केली. अनंत जोशी यांनी मुलतान येथे होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या निमित्ताने व्हिसा मिळवून तेथे जाऊन या स्थानाचे दर्शन घेतले. त्या भग्न उद्ध्वस्त मंदिरात जाऊन दुभंगलेला स्तंभ पाहिला. तेथील एक वीट आणि थोडी माती पुण्याला आणली. या मातीतून त्यांनी तेथील स्तंभाची छोटी प्रतिकृती बनवली आहे. तर पुण्यातील मंदिराच्या दुरुस्तीत येथील वीट वापरली आहे. तेथील अनेक माहितगार, मशिदी, वाचनालये, गुरुद्वारा यांना भेट देऊन माहिती मिळवली. गहाळ झालेले अनेक संदर्भ मिळविले. नृसिंह प्रकटण्याचा मूळचा स्तंभ सोन्याचा होता. पूर्वी पाकिस्तानातील या भागाला प्रल्हादपुरा असे नाव होते. विष्णूचा वामन अवतारही याच भागात झाला. तेथील अली बिन अहमद बिन अबू बकर कुटी यांनी लिहिलेल्या एका पुस्तकात महम्मद बिन कासिम याने हे देऊळ लुटले तेव्हा येथील 13,200 मण सोने लुटून नेल्याचा उल्लेख आहे. तेथील प्रचंड माहिती, फोटो, मंदिरातील एक पवित्र वीट आणि माती हे सर्व घेऊन श्री. जोशी पुण्याला परतले. नंतर त्यांनी मुलतानच्या त्या मंदिरातील मूळची मूर्ती कुठे गेली असावी, ती आजही अस्तित्वात असेल का या प्रश्नांचा शोध घेणे सुरू केले. नंतर त्यांनी हे शोधून काढले की पाकिस्तानमधून नाना क्लृप्त्या लढवून नारायणदास बाबांनी ही मूळ मूर्ती सुरक्षितपणे हरिद्वारला आणून तिची स्थापना केली आहे. या सगळ्या अभूतपूर्व घटनांची माहिती देणारे मुलस्थानाचा ध्यास हे एक पुस्तकच अनंत जोशी यांनी लिहिले असून ते पुण्यातील सदाशिव पेठेतील त्यांच्या 250 वर्षे जुन्या नृसिंह मंदिरात उपलब्ध आहे. यात आणखी एक महत्त्वाचे प्रकरण आहे. त्यांच्या 10 पिढ्यांपूर्वीच्या गणेश दीक्षित उर्फ जोशी व त्यांची सौ यांनी स. 1774 मध्ये पुण्याहून केवळ भक्तीची आस आणि स्वप्नातील दृष्टांताच्या आधारे काशीला जाऊन नृसिंहाची स्वयंभू मूर्ती शोधून काढली. ही मूर्ती ते दाम्पत्य 250 वर्षांपूर्वी काशीहून अयोध्या, जगन्नाथपुरी, नाशिक अशा मार्गाने पुण्याला घेऊन आले. बहुतांश वेळ त्यांनी ही मूर्ती स्वतःच्या डोक्यावरून, खांद्यावरून वाहून आणली. मूळ पुस्तकातील हा सर्व प्रवास, सध्याच्या मंदिराची उभारणी, अत्यंत नामवंतांनी मंदिराला दिलेली भेट हे समग्र वर्णन वाचण्यासारखे आहे. येत्या नृसिंह जयंतीच्या निमित्ताने या देवाइतकीच त्याच्या शोधाची ही अद्भुत माहिती.